तो धरती हिलती है, जो दो हज़ार एक में कच्छ में भूकंप हुआ था वो ऐसे हुआ था। आपके बैक साइड आप देख सकते हो फॉसिल्स दिखा है, वो सब ओरिजिनल है।
क्या तुम चल सकते हो? हम्म? नहीं चल पाएगा। नहीं चलते सर इसको। आराम से, आराम से। तो पैर में चोट लगी है। ठीक है सर।
लॉंग विकेंड आहे तर म्हटलं पिकनिक झालीच पाहिजे. तर सध्या आम्ही गुजरातमध्ये भुजमध्ये आहे. तर म्हटलं चला आपण फिरायला जाऊया. तर मी इथे थोडी तयारी केली होती, मुलांसाठी खाऊ, शिशाची डायपर बॅग घेतली होती. ह्या गोष्टी कॅरी करणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. लहान मुलं असली की ह्या गोष्टी कॅरी कराव्याच लागतात. त्यानंतर आम्ही छान ब्रेकफास्ट केला होता, मस्तपैकी असं गरमागरम उपमा आणि छान ज्यूस घेतला होता. आणि सकाळी लवकर आम्ही साडेसात वाजताच घरातून बाहेर पडलो. समोर छान अशा पवनचक्की होत्या. त्यानंतर आम्ही भुजला पोचलो. तर भुजमध्ये आम्ही पहिल्यांदा स्मृती वन म्युझियम बघणार होतो. तर आम्ही लवकर गेलो होतो. म्युझियम ओपन होण्यासाठी ना अर्धा तास वेळ होता. तर तिथे गेल्यावरती आम्हाला वॉचमॅन काकांनी सांगितलं की तुम्ही आतमध्ये फूड नेऊ शकत नाही आहे. तर त्यानंतर बराच वेळ आमच्याकडे होता, त्यामुळे आम्ही छान तिथे फोटोज काढले, व्हिडिओ काढले आणि मला बरीच त्याबद्दल माहिती मिळाली. तर स्मृती वन संग्रहालय हे आहे ना जगातील सात संग्रहालयापैकी एक संग्रहालय आहे. एवढं सुंदर हे संग्रहालय आहे आणि त्याच्या इमारतीच्या ज्या कलाकृती आहेत ना, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, एवढ्या सुंदर आहेत ना, ते लांबूनच लोकांना आकर्षित करतात. त्याशिवाय ह्याला आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील भेटलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये हे संग्रहालय ओपन करण्यात आलेलं आहे. आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह्यांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर दहा वाजता इथे तिकीट काउंटर ओपन होतं. तर मग आम्ही वरती गेलो, तिकीट घेतले. तिकीट भेटल्यानंतर देखील आम्हाला थोडा वेळ थांबावं लागलं, कारण का थर्टीच्या बॅच आतमध्ये घेतात. मग म्हणजे असं प्रत्येक एक एक बॅच घेतात. तर थर्टीची बॅच असेल, तीस लोकं असतील तर एक बॅच घेतात. त्यानंतर आम्ही पुढे आतमध्ये गेलो तर इथे ना बरे छान असे कलाकृती होतात. आम्ही छान तिथे फोटो काढले, मस्तपैकी सेल्फी काढले, पिल्लूबरोबर छान फोटो काढले. आणि तुम्ही बघू शकता एवढं सुंदर आहे ना हे म्युझियम, बाहेरूनच एवढं सुंदर आहे आणि आतमध्ये देखील खूप सुंदर आहे. तर आता ह्या म्युझियममध्ये काय आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर दोन हजार एक साली भुज आणि कच्छमध्ये जो भूकंप झालेला आहे ना, त्याच्याच आठवणीमध्ये हा म्युझियम बांधण्यात आलेला आहे. खूप सुंदर आहे. आतमध्ये खूप छान माहिती देण्यात आलेली आहे. भूकंप कसा झालेला आहे, भूकंप झाल्यानंतर काय झालं, भूकंपाची परिस्थिती कशी होती, ही पूर्ण माहिती देतात. त्याशिवाय भूकंपाचे झटके देखील आपण ते अनुभवू शकतो असं आहे. तर पुढे नक्की बघा.
सूर्य की सतह के समान। सेकंड
काय माहिती पृथ्वीचं आहे बघा इथे.
इस तरफ आ जाइए, फॉसिल्स को देखिए।
Deepest point.
करिए, अगर दो प्लेटों ऐसे दूर जाती है भूकंप की वजह से तो खाई और नदियां बनती है। भूकंप होता है और दोनों प्लेटों ऐसे आपस में टकराती है तो पहाड़ बनता है। हिमालय भी ऐसे हुआ था दोनों प्लेटों के टकराने से। दोनों प्लेटों ऐसे परस्पर व्यवहार करती है तो धरती हिलती है। जो दो हज़ार एक में कच्छ में भूकंप हुआ था वो ऐसे हुआ था। आपके बैक साइड आप देख सकते हो फॉसिल्स दिखा है, वो सब ओरिजिनल है।
है। यह पृथ्वी जो मनुष्य का एकमात्र निवास स्थान है, निरंतर परिवर्तन से गुजरती रही है। यह हरी भरी धरती लगातार हुए बदलावों का ही नतीजा है। साढ़े चार अरब साल पहले ये धरती पिघली चट्टानों और सल्फर के उबलते सम वैज्ञानिकों का अंदाजा है कि पैंसठ करोड़ साल पहले क्रायोजेनियन युग में
सायलोन चक्रवादळ ते काढ.
ઓકે, અહીંયા જો, અહીંયા નીચે જોજો, નીચે જોજો, ખાલી બધા નજર રાખો.
हे बघ, वरती बघ, कसं गोल गोल फिरतं ते बघ. ते बघ, हे बघ, जात बघ.
આ જો આવા મળી, હે બનવા મળી જો આ ચક્રાઓ.
सायलोन.
સિસ્ટમ જબરદસ્ત બનાવી છે ને. હા હા, ચક્રા ઉડવા મળી ને તોફાન આવે એની.
करोड़ों अठारह सौ उन्नीस में भी हुआ। सोलह जून अठारह सौ उन्नीस की शाम को जमीन में कुछ हलचल हुई, जिसने पश्चिमी भारत के स्वरूप को फिर से इसका एक बड़ा हिस्सा खाड़ी में तब्दील हो गया। इस उभरी भूमि को बड़े सम्मान के साथ लोग अल्लाह बंद यानी भगवान का बंद कहते हैं। आज इसका ज्यादातर हिस्सा भारत में और थोड़ा सा पाकिस्तान में है। इस यहां से भूकंपीय सतह विरूपण का प्रमाण था। इंट्राप्लेट कच्छ रिफ्ट बेसिन में क्रस्टल के निरंतर सिकुड़ने और दबाव का सबूत ने हजारों लोगों को मौत के घाट उतार दिया। भुज और कई।
आता ह्या म्युझियममध्ये जे फर्निचर तुम्ही बघतायत ना, ते ज्यावेळी ज्यांच्या घरी भूकंप झालेला आहे ना ते आहे. त्याशिवाय तिथे एक बाळ कोणतरी पाणी पित होतं, त्याची वॉटर बॉटल आहे. कोणतरी असं आरशासमोर रेडी होत होतं, त्याचवेळी अचानक भूकंप झाला आहे, ते तुम्ही बघू शकता. जे म्युझियममध्ये आहे ना ते ओरिजिनल आहे. त्यांचे काही जणांचे तिथे स्वेटर देखील होते, काही जणांचे तिथे अशा बऱ्याच वस्तू होत्या. त्यामध्ये असं कोणतरी गॅसच्या इथे चहा बनवत होतं आणि चहा करतानाच भूकंप झाला. सव्वीस जानेवारीचा दिवस होता, आठवतोय मला देखील तो दिवस, कारण का मी चौथी किंवा पाचवीला असेल आणि तिथे ना सव्वीस जानेवारीचा दिवस होता. त्यावेळी आहे ना एक मुलगा असा झेंडा घेऊन उभा होता आणि नेमका त्यावेळी भूकंप झाला. तो त्याचा शर्ट आहे हे बघून खूप इमोशनल झालं होतं. त्यानंतर इथे जसं भूकंप झाल्यानंतर जशी परिस्थिती होती ना तशी परिस्थिती दाखवण्यात आल्यात. त्या अशा पडलेल्या भिंती, पूर्ण असं सगळं, सगळे माणसं, भिंती, दगड वगैरे खूप असं भयानक होतं. अशी वेळ कधीच कोणावरती येऊ नये. हे आपल्याला थोडंच म्युझियममध्ये अनुभवता आलं, पण प्रत्यक्ष एवढं भयंकर असेल ना की त्याचा विचारच आपण करू शकत नाही आहे. त्यांनी एक आम्हाला प्रोजेक्टरवरती आहे ना एक असा फिल्मिंग करून एक व्हिडिओ दाखवला होता की भूकंप आल्यावरती त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन कसं केलं होतं. ते बघून एवढं म्हणजे असं डोळ्यात पाणी येत होतं की बापरे, म्हणजे स्लॅबच्या खाली ती माणसं होती आणि स्लॅब कट करून कोणतरी ते घेत होते, असं रेस्क्यू ऑपरेशन होतं. आणि त्यांना असा आवाज येत होता की खाली कोणतरी माणसं आहेत. मग त्यांनी आहे ना तो स्लॅब कट केला आणि मग परत रेस्क्यू ऑपरेशन केलं आणि त्यांना वरती घेतलं. तर हे बघा, हे पूर्ण परिस्थिती आहे ना ज्यावेळी भूकंप आलेली त्यावेळी दाखवण्यात आलेली आहे. तर पुढे बघा तुम्ही. आणि ज्यावेळी भूकंप आला होता ना त्यावेळी त्यांना एवढे फोन्स कॉल येत होते, तर ते फोन्स देखील तिथे आहेत, ते न्यूजपेपर आहेत. तिथे जी बस आहे ना ते बसमध्ये त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये कशी कन्वर्ट केली आहे ते दाखवण्यात आलेले आहे. हे त्यावेळेचे सगळे न्यूजपेपर आहे. हे फोन्स कॉल आहेत ना ते ज्यावेळी एमर्जन्सी, फायर ब्रिगेड किंवा जे एमर्जन्सीचे जे कॉल येत होते ना ते आहेत. ही ॲम्ब्युलन्समध्ये कन्वर्ट केलेली बस आहे आणि हे रेस्क्यू ऑपरेशन आहे.
क्या तुम चल सकते हो? नहीं चल पाएगा। नहीं चलते सर इसको। आराम से, आराम से। तो पैर में चोट लगी है। ठीक है सर। आराम से, आराम से। हट गए, हट गए, हट गए। आराम से, आराम से।
तर हे असं रेस्क्यू ऑपरेशन होतं. ज्यावेळी आम्ही गुजरातमध्ये आलो भुजमध्ये, त्यावेळी आम्ही बऱ्याच लोकांना विचारलं की तुम्ही भूकंपामध्ये होता त्यावेळी कशी परिस्थिती होती, तर क बऱ्याच जणांनी असे अनुभव सांगितले. मग ते ड्रायव्हर असू दे आमचे किंवा आमचे इथे हे वॉचमॅन काका असू दे, त्यांनी देखील सांगितले की भूकंप एवढा भयानक होता ना त्यावेळचा, आणि तो आम्हाला तिकडे ना थोडासा अनुभवता आला, खूप भयानक होता.
नाही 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 नाही, माग राहतो. हे बघ कॅमल आले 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 आले, कॅमल आले. नाही ना.